नमस्कार मराठी राशी भविष्य या चॅनेल वर आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीच्या लोकांच्या बाजूने नशीब असेल आणि तुम्हाला मुलांकडून आनंद मिळेल उत्पन्न चांगले राहील आणि भरपूर काम असेल दुपारनंतर संशयास्पद परिस्थिती निर्माण होईल अनावश्यक खर्च होऊ शकतो वादही होतील सायंकाळ पर्यंत परिस्थिती नियंत्रणात येईल आज वेळ अनुकूल असेल आणि तुम्हाला एखाद्या मित्राला भेटावे लागेल व्यवसायात जास्त काम होऊ शकते नोकरीतील तणाव संपेल प्रेम व्यक्त करण्यासाठी ही योग्य वेळ नाही आजचा उपाय आज शिवलिंगाला जल अर्पण करा वृषभ राशी आज या राशींच्या लोकांना सकाळी उत्पन्नात अडथळे येतील दुपारपासून सुधारणा अपेक्षित आहे आपल्या कामात सावधगिरी बाळगा आणि अज्ञात लोकांवर विश्वास ठेवू नका मित्रांना भेटावे लागेल आणि वेळेचे व्यवस्थापन चांगले करावे लागेल कामात सावधगिरी बाळगा आणि व्यवसायात पैसे देणे टाळा आज तुम्हाला डोळे आणि पोटाची समस्या असू शकते अज्ञात भीती आणि चिंता राहतील तुम्हाला तुमच्या प्रियकराकडून फटकारले जाऊ शकते वैवाहिक जीवनात आनंद राहील आजचा उपाय आज शिवलिंगावर अत्तर लावावे मिथुन राशी आज या राशीच्या लोकांचे नशीब अनुकूल आहे परंतु दुपारची वेळ आर्थिक बाबतीत काही अडथळे निर्माण करेल मित्र सहकार्य करणार नाही मौल्यवान वस्तू गमावल्या जाऊ शकतात स्वभावात कटुता असू शकते योजना लीक होऊ शकतात संध्याकाळपासून तुम्हाला पुन्हा लाभ मिळू लागतील भागीदारांसोबत गुपिते शेअर करू नका ते भविष्यात अडचणीचे कारण बनू शकते अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येतील प्रेमात यश मिळेल आजचा उपाय आज हनुमानजींना गुळ अर्पण करा कर्क राशी आज या राशीच्या लोकांचे नशीब अनुकूल आहे वेळ तुमचा आत्मविश्वास वाढवेल अचानक मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे आणि जबाबदायाही वाढतील नवीन मालमत्ता खरेदी करू इच्छिणाऱ्यांसाठी हा काळ शुभ आहे छोटे छोटे वाद तुमचे मनोबल बिघडवण्याचा प्रयत्न करतील पण त्याकडे दुर्लक्ष करा संध्याकाळची वेळ विशेष यश देईल आजचा उपाय आज हनुमानजींना गुळ अर्पण करा सिंह राशी आज या राशीच्या लोकांचे उत्पन्नात वाढ होण्याबरोबरच आत्मविश्वासही कायम राहील मुलांचे सहकार्य मिळेल आणि कामातील अडथळे दूर होतील समाजात मानसन्मान वाढेल आणि महिलांना काही विशेष लाभ मिळू शकतात दिवसाच्या शेवटी वाहन सुख मिळेल पिकनिकला जाण्याची संधी मिळेल खर्च जास्त होईल केलेले काम बिघडू शकते धीर धरा नोकरीत बदली होण्याची शक्यता आहे आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा कन्या राशी आज या राशीच्या लोकांच्या कुटुंबात आनंद राहील परंतु तुमच्या जबाबदाऱ्या वाढण्याची शक्यता आहे अनावश्यक सहलीला जावे लागू शकते शेजाऱ्यांशी वाद होऊ शकतात तुम्हाला काही अवांछित काम करावे लागू शकते उत्पन्न चांगले होईल मालमत्तेचे वाद संपतील व्यवसायात सुधारणा होईल नोकरीत अधिकारी आनंदी राहतील वैवाहिक जीवनात समाधान लाभेल आजचा उपाय आज गणपतीला दुर्वा अर्पण करा तुला राशी आज या राशीच्या लोकांना समस्या जास्त आणि काम कमी उत्पन्न आणि मुलांचे नुकसान होण्याची भीती आणि चिंता राहील वाहनाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात शेजाऱ्यांशी वाद होऊ शकतात उत्पन्नाच्या बाबतीत दुपारची वेळ चांगली राहील आज प्रवासाची शक्यता आहे संध्याकाळी पुन्हा दुःखात वेळ जाईल व्यवसायात प्रगती होणार नाही आणि नोकरी बदलण्याचा विचार मनात येईल तुमच्या प्रियकराशी त्रास होईल आणि तुमच्या जोडीदारासोबत तणाव वाढू शकतो आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे वृश्चिक राशी आज या राशीच्या लोकांना समस्यांपासून थोडा आराम मिळेल पैशाचीही कमतरता भासणार नाही अपेक्षेप्रमाणे कामेही पूर्ण होतील कुटुंबाकडून सहकार्य मिळेल आणि आर्थिक बाजूही मजबूत असेल जर तुम्ही व्यवसायात नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करणार असाल तर आता थांबा आणि नोकरी बदलण्याचा विचार करू नका साधनांची कमतरता असू शकते तक्रारी जास्त असतील हे टाळण्यासाठी कामात लक्ष द्या आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा धनु राशी या राशीच्या लोकांचा एक रोमांचक आणि आनंददायी काळ असेल सर्व बाजूंनी अपेक्षा पूर्ण होतील सर्जनशील कार्यात रुची राहील धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल आणि मानसन्मानही मिळेल दिवसभर कमाई सुरू राहील नवीन लोक भेटतील नवीन व्यावसायिक सौदे मिळतील तुम्हाला उच्च नोकरीच्या ऑफर मिळतील आज कामात एखाद्याचा सल्ला घेणे फायदेशीर ठरेल तुमच्या कल्पना धैर्याने मांडा तुमच्या प्रयत्नांवर विश्वास ठेवा हळूहळू परिस्थिती अनुकूल होईल आजचा उपाय आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा मकर राशी आज या राशीच्या लोकांना सकाळी चांगली बातमी मिळेल काळ अनुकूल आहे सकाळची वेळ उत्पन्न सुधारेल मन प्रसन्न राहील कामात सहकार्य मिळेल दुपारची वेळ प्रतिकूल असू शकते आपल्या कामात सावधगिरी बाळगा आणि अज्ञात लोकांवर विश्वास ठेवू नका दिवसाचा शेवट चांगला होण्याची शक्यता आहे तुम्ही काम व्यवस्थितपणे हाताळू शकाल उत्पन्न वाढी बरोबरच मुलांकडून सहकार्य मिळेल तुम्हाला नवीन कामाच्या ऑफर मिळतील व्यवसायात पैसे देणे टाळा आजचा उपाय आज गणेशाला अत्तर आणि चंदन अर्पण करा कुंभ राशी आज या राशीच्या लोकांना पैसा मिळण्याची शक्यता आहे आणि तुमची प्रतिष्ठा देखील वाढेल कामाच्या ठिकाणी जबाबदाया वाढतील आणि तुम्हाला क्रेडिटही मिळेल अनुकूल वेळेमुळे विरोधकांनाही आपले म्हणणे मांडता येणार नाही कोर्ट केसेस मध्ये तुम्हाला विजय मिळेल आणि दुपारी फायदा होण्याची शक्यता आहे संध्याकाळी उत्पन्नात घट होऊ शकते कुटुंबात काही समस्या असू शकतात वाहन वापरताना काळजी घ्या दुखापत होऊ शकते आजचा उपाय आज गणपतीला तुपाचा दिवा लावावा मीन राशी आज या राशीच्या लोकाना सावध राहण्याची वेळ आली आहे तुम्हाला तुमच्या क्षमतेनुसार काम मिळणार नाही आणि तुमचे महत्त्वही कमी होईल तुम्ही कामाच्या ठिकाणी अंतर्गत कटाचे बळी होऊ शकता सावध रहा दुपारनंतर आवक वाढेल कुटुंबाकडून सहकार्य मिळेल आज गुंतवणुकीपासून दूर राहा आणि कोणतेही नवीन काम करू नका नोकरीत व्यस्त राहाल मेहनतीनुसार फळ मिळण्यात शंका राहील मागे पडण्याची भीती असते आजचा उपाय आज संध्याकाळी शिवमंदिरात दिवा लावावा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा